करायचं म्हटलं होतं म्हटलं एका दिवसात.
मग ते तर एकटी एकटी काय करत बसतो.
नाही बाई करत.
लय जिवारी पडायचा मायाचा, चुकली मळायची, करंजा करायच्या, काय करायचं मग काय.
हा ना. आता नाही ना अरे पडला.
आता झालं बाई माझं खाऊन बी झालं निमार्थ.
निमार्द.
पोरांनी खाल्ले की हो चालतं बोलतं, लेकरं तर देव मानतात ना, त्यामुळे पोरांनीच खाल्ले.
जाऊ दे खाऊ दे. जाऊ दे खाऊ. त्यांनी रात्री एकच खाल्ली, एक शंकर करंजी खाल्ली. मला म्हणजे चांगलं झालं अगं. पण गुलाबजामुन निब्बर झाल्यात.
झालं का नाही बरं?
हम्म.
पाक कमी पडला का?
कसं काय?
नाही.
मग कडक तळलं का?
नाही. तू तळ्यालाच आणि एकच घाणा हिने तळलाय.
मग कसं मग कसं काय नाही बरं झालं?
काय माहित.
आता ते आहे तर पिठाचं कडक कडक जेव्हा कधी होतो मैदा टाकल्यावर आपण ना.
पाक भरपूर होता का त्याला?
हा, पाक भरपूर होता.
मग मुरला नाही का पाक त्याचा?
काय माहित, रात्री खाल्लं होतं त्यांनी. नाही, सकाळी खाल्लं त्यांनी.
मग भिजलं नसेल हो तो पूर्ण.
रात्री बाळाने खाल्ला होता.
मग पाकात भिजलं गेलं नसेल आणि ताई मीठ तुम्ही कुकरच्या डब्यात काढलं त्याला लगेच.
हम्म. पातेल्यात वतायचं असतं, असं पवून द्यायचं असतं, मग ते जातं त्याच्यात.
त्यांनी कुकरच्या डब्यात ठेवलं होतं.
असं मोठं पातेलं असं ना तर.
मोठं पातेल खळखळीत राहिलं असतं, त्यांनी लगेच त्या कुकरच्या डब्यात होतं, ते चेमलं गेलं असतं त्याच्यात.
हा. हा. हम्म.
नाही, मी खालीवर केलं परत त्याला.
पण सुट्ट्यातच पाहिजे होतं हो ते. मी तुम्हाला तरी म्हणलं त्यात तर तुम्ही हा.
असं आगळ पर फुगतं ना ते. नंतर पाक जसं जाईल ना त्याच्यात तसं तो फुगतो आणि मऊ होतो.
मग घरी गेले बरं पडते दुसऱ्या ह्याच्यात.
पाक आहे ना पण त्यात.
हाय.
मग भिजल वेळ असं गुलाबजाम. तर झालं फायनली आमचं हे बनवून आता तिघींचं पण. आता उद्या गणपती बाप्पा येणार, त्यांची तयारी करायची चालू संध्याकाळीपासून. आता हे बनवून झालं सगळं, आता आपापल्या घरी. फक्त सोमवारी मंगळवारी फिरायचं थोडं.
उद्याच्याला भरू बिरू लागा ना मला ते सामान बॉक्समध्ये.
काय भरू लागा? हा, ह्यांना जायचंय नंदला द्यायचं, त्यांच्या लक्ष्मी त्यांनी घेतल्यात, त्यांना जायचं कुर्डवाडीला. तर ते सामान बिमान भरून द्यायचं, गौऱ्या वगैरे आणल्या त्यांनी. आणि मग गणपतीची तयारी चालू.
त्यांनी गौऱ्या दिल्या चांगल्या पॅक करून.
किती हो गणपती गौराय गौऱ्या म्हणून 10 दिवसात जिकडं तिकडं सगळं होऊन जाईल, हा का नाही?
हो.
हा
बघता बघता आलं बाई गौरी गणपती, काय सांगायचं.
आला आला आलं, काय आता काय आता.
खालतं वर तसंच ना.
हा हा तर मग काय
हो तर. मग काय नाही बाई.
नाही होय बाई.
आता सकाळचं उरकलं आणि संध्याकाळी कधी झोप लागती कळत नाही.
हा ना, कटाळतो जीव.
लय दमून जाते लय. अजून लाडू पडल्यात करायचे.
लाडू करायचे अजून काही ते बेसनाचं भाजून ठेवले, भाजून त्यात साखर वगैरे मिक्स करून
शेव लाडू करायचेत अजून.
करायचं. दिवस जातो अख्खा सगळा. निवद केलाय का पोळी केली? आता हे करंजाचा पप्पा करू का?
ए, तेवढं मोठं नाही करायचं.
नको नको नको, थोडंच भरत्यात. ते लांबला म्हणून लांबावं लागलं.
असं आता कमी करते आम्ही.
हां.
काय मग उषाताई?
काय नाही बघा, चाललंय.
चाललंय का?
हा, फिरवते येड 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 घालते.
चलू दे मग.
3 दिवस झाले येडच घालाय बसवतात मला.
आणि मला 3 दिवस झाला करंजाच कापायलाच बसवलंय. गार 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 बघून बघून चक्रा यायला लागल्यात मला.
जवळून घे ना जरा, जवळून घे ना लय गॅप.
लय जवळ घेतलं ना करंजीचं हे होतं, फुटल.
फुटते.
अजून तुमचं तळताय बस का, तेवढं निघालं. काय करता? करंजी करंजी, हे बघा करंजा.
पलीकडे मागं ते नाही बसवायची का? बसवणार आहे यंदा.
बसत आहे ना. चालेल.
आज आहे उपास, आज नाही खायची भाकरी.
आज हरतालिका.
हरतालिकेचा उपास आहे, त्यामुळे आता कसं तर व्हायला लागले. जेवण नाही झालेलं.
हा.